नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्या आमच्या लहानपणीचा शाळेच्या डब्यात असलेला हा पदार्थ, त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते आणि तुम्हीसुद्धा हा पदार्थ घेऊन गेलेलाच असाल, असा आठवणीतला एक पदार्थ आहे तोच शेअर करते. तर रेसिपी पूर्ण बघा, तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूया. मी इथे एक भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. जे आपण चपाती करतो तेच पीठ आहे आणि कणिकसुद्धा आपण चपातीला मळतो तशीच मळायची. तर इथे मी कणिक मळायला घेतली आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. पाणी थोडं थोडं वापरून इथे कणिक मळून घ्यायचे. थोडंसं हलकं गोळा झाल्यावर त्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं, 1-2 थेंब, आणि गोळा चांगला सारखा करून घ्यायचा. इथे मुरायला वगैरे ठेवायचं नाही, नरम असं पीठ मळून घ्यायचं. कणिक झालं आहे मळून, तर इथे बघा मी गूळ घेतलेला आहे आणि किसनी एक ताट घेतलं आहे, त्याच्यामध्ये या किसनीने गूळ किसून घ्यायचा आहे. किसता येत नसेल तर गुळाची पावडर असेल तीसुद्धा वापरू शकता, नाहीतर मग सुरीने कापलं तरी चालेल. हा झाला आहे आपला गूळ किसून आणि इथे कणिकसुद्धा मळलेली आहे. तर चला बनवायला घेऊया. मी तुमच्या आमच्या आठवणीतला लहानपणीचा जो पदार्थ तो डब्यात आई देत होती ते मी बनवते इथे गूळपोळी. तर हे बघा, इथे मी काय करते, जशी चपाती आपण लाटतो तसा एक गोळा घेतला आहे, थोडासा मोठा घेतला आहे आणि चांगला गोल लाटून घ्यायचा आहे. तर इथे ना मी पराठे टाईप करणार आहे, जरा थोडासा आकार गोल असतो. आई द्यायची तर चपाती अशी गोल, त्यामध्ये गूळ किंवा साखर भरून द्यायची डब्याला. तर इथे मी गूळ वापरते, म्हणजे आता जर मुलांना तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही असं गूळपोळी देऊ शकता. तर हे बघा, गोल गोल चपाती लाटून घ्यायची आणि मधून असं कापून घ्यायचं मध्यभागी एकदम, आणि एका साईडला जो कोना मी उचलला होता, मध्ये दुमडला होता, तिथे गुळाचं जे सारण आहे ते ठेवून घ्यायचं, म्हणजे गूळ किसलेला ठेवायचा आणि ते एक कोन असा बंद करायचा, तसंच तो उचलायचा, जसं मी तुम्हाला दाखवते तसं त्रिकोण एक करून घ्यायचं आहे आणि थोडंसं दाबून घ्यायचं निमुळत्या भागाला. आणि हा आता त्रिकोण आहे ना, हलक्या हाताने ना लाटून घ्यायचा. थोडंसं पीठ मी त्याच्यावर भुरभुरून घेतलं आहे आणि त्रिकोण असा लाटून घेते, म्हणजे पराठाच समजा, पराठ्यासारखं लाटून घ्यायचं आहे आणि गूळ अजिबात बाहेर येत नाही बघा. आणि तुम्ही पण असा टिफिन जर घेऊन गेला असाल लहानपणी तर नक्कीच कमेंट करून सांगा, किंवा या व्यतिरिक्त कोणता पदार्थ तुम्ही घेऊन गेलेलात ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. हा इथे आपला गुळपोळीचा पराठा लाटून झाला आणि तवासुद्धा तापून घेतला आहे. थोडंसं तेल लावते मी, म्हणजे त्यामध्ये गूळ आहे ते चिटकणार नाही पटकन. आणि गॅस पूर्णपणे मंद ठेवायचा, कारण गूळ आहे ना पटकन वितळायला लागतं, नाहीतर जो आपला पराठ्याचं जे पीठ आहे ते म्हणजे पराठा आपला चिकटू शकतो तव्याला, त्यामुळे ना पटकन असं चांगला तापून घ्यायचा आणि पूर्ण गॅस बंद करायचा. वरून थोडं थोडं तेल लावायचं आणि हा गुळपोळीचा पराठा आहे ना चांगला शेकून घ्यायचा. बघा छान फुलतोय पण आणि खरंच खूप मस्त लागतो हा गुळपोळीचा पराठा खायला. किंवा तुम्ही गोलसुद्धा लाटू शकता. असं पराठा जर नसेल करायचा ना तर गोल लाटला तरी हरकत नाही आहे, पण असं जर तुम्ही केलं तर गूळ अजिबात बाहेर येणार नाही. आता हा चमचाच माझा उलथणी जे उलाथणी ती त्या पराठ्याला लागले, त्यामुळे ना जरासं फाटलं, त्यामुळे गूळ बाहेर आलेलं नाही. तर बघा किती छान सुरेख दिसतोय हा पराठा आणि खायला खरंच खूप मस्त लागतो. तर इथे एक पराठा माझा झालेला आहे गुळपोळीचा, मी दुसरासुद्धा तयार केला आहे, तो पण शेकवून घेते. सेम तसाच मी आधी जो तुम्हाला दाखवला तसाच मी हा पराठा भरून लाटून घेतला ते त्रिकोणी आणि आपली ही गुळपोळीचा पराठा दुसरा आहे तो मी शेकून घेते. तुम्हालासुद्धा आठवण झालीच असेल तुमच्या लहानपणीची, तुम्ही पण असा टिफिन घेऊन गेला असाल ना, तर जर घेऊन गेला असेल तर नक्कीच कमेंट करा मला. आणि मी सुद्धा माझ्या लहानपणी माझी आई साखर भरून द्यायची त्या चपातीमध्ये, म्हणजे साखर चपातीची अशी चपाती लाटून बनवून द्यायची ती, आणि कधी कधी गुळाचं पण द्यायची. तर आता साखरेचं न देता तुम्ही गुळाचं देऊ शकता. इथे दुसरा पराठासुद्धा शेकून झालेला आहे. आता फक्त मी 2 करून घेतले, ते बाकीचे उरलेले मी नंतर करेन. आणि या गुळपोळीच्या पराठ्याला ना थोडंसं तूप लावून घ्यायचं, खूप अजून छान चविष्ट लागतो खायला. तर इथे दोन्ही पराठ्यांना मी तूप लावून घेतलेलं आहे. एक गुळपोळी तुम्हाला इथे मधून तोडून दाखवते. हे बघा, खरंच खूप मस्तच दिसते आणि खरंच छानच झाली आहे आणि चवीला खरंच छान लागते. मी तुम्हाला इथे खाऊनसुद्धा दाखवते आणि मी अगोदर खाल्लेली आहे, त्यामुळेच मी इथे सांगते की खरंच खूप मस्त झालेली आहे गुळपोळी. मुलांच्या डब्यात आवर्जून द्या, पौष्टिक पण आहे आणि पटकन जसं सकाळी आपण कणिक मळतोच डब्यासाठी, तर पटकन गुळपोळी तुम्ही करून देऊ शकता जर दुसरं काहीच नसेल तर. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या लहानपणीच्या आठवणीत गेला असाल तर भरपूर लाईक करा. धन्यवाद.